मी गेल्या काही दिवसांपासून असंच ट्विट करत आहे की महाराष्ट्राची लोकशाही ही गुजरातच्या ईव्हीएमच्या विळख्यामध्ये अडकते का काय असा का प्रश्न जसा मला पडलेला आहे तसं महाराष्ट्राच्या तमाम जनतेला पडलेला आहे त्याच्यातून बऱ्याच काही माहिती मी लोकांसमोर तिथं आणलेली आहे प्रत्येक माहितीचा शहानिशा ही कोणाला कोणाला करता येईल त्यात काय करायला हरकत नाही फक्त लोकातली चर्चा मी सोशल मीडियाच्या माध्यमातून अजून जास्त लोकांपर्यंत घेऊन चाललेलो आहे तुम्ही टपरीवर जावा लग्नात जावा सुखदुःखात कुठेही जावा जिथं लोकं आहेत त्यांना फक्त विचारा की जो निकाल या महाराष्ट्रामध्ये लागलेला आहे तो स्वीकारण्यासारखा आहे का लोकच तुम्हाला सांगतील काहीतरी गडबड आहे आता आमचं फक्त मत एवढंच आहे लोकशाही जिवंत ठेवायची असेल ती काय गडबड आहे याच्यावर शहा शा कुठं ना कुठंतरी होण्याची जरुरत आहे आणि त्यासाठी इलेक्शन कमिशनली पुढाकार घ्यावा दिल्लीत बैठक होते तीन ते चार दिवस आज निकाल लागून राज्याचा मुख्यमंत्री पदाचा था चेहरा ठरत नाहीये एकनाथ शिंदेनी माघार घेतल्यास सरकत जमत झालंय मग आता कोण होईल राज्याचा मुख्यमंत्री लवकरात लवकर व्हावं अशी इच्छा काय आमदार एक सामान्य नागरिक विषय एवढाच आहे की ऑप्टिक जर तुम्ही बघितलं महाराष्ट्र हे राज्य या देशातलं सर्वात विकसित राज्य आहे ठीक आहे जो विकास काँग्रेस राष्ट्रवादी आणि आपल्या विचाराच्या काळामध्ये होत होता तो विकास कुठेतरी आता कमी झालेला आहे पण जो कुठला निर्णय पूर्वी घेतला जात होता तो महाराष्ट्रामध्येच घेतला जात होता आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा निर्णय हा दिल्लीत घेतला जातोय आणि चार चार दिवस जाऊन तिथं थांबावं लागतंय ते सुद्धा ॲप्सुलेट मेजॉरिटी असताना म्हणजे बी जे पीला एकशे बत्तीस आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत त्याच्यात बाब एकनाथ साहेबांचे जे कुठले असतील अजितदादांचे असतील त्यामुळे दोनशे बावीस आमदार निवडून आल्यानंतरसुद्धा यांना निर्णय घेता येणार की कुठला मुख्यमंत्री तिथं बनेल भाजपचाच मुख्यमंत्री तिथं बनेल मला खरंतर आधी वाटत होतं वर्षासाठी एकनाथ शिंदे साहेबांना संधी दिली जाईल पण कालची त्यांची प्रेस बघितल्यानंतर त्या प्रेसमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं एकदा सुद्धा नाव घेतलं गेलं नाही त्याच्याबाबत अजितदादांचंसुद्धा नाव एकदा सुद्धा घेतलं नाही नाव फक्त कुठले घेतले गेले तो मोधी सा, तर मोदी साहेबांचं आणि अमित शहा साहेबांचं ती प्रेस आखी बघितल्यानंतर एक गोष्ट खरी आहे की एकनाथ शिंदे साहेबांना संधी दिली जाईल असं वाटत नाही कदाचित केंद्रात ते मंत्री बनतील आणि उपमुख्यमंत्री त्यांच्या चिरंजीवाला इथं संधी दिली जाऊ शकते असं वाटतंय पण बी जे पीचाच मुख्यमंत्री बनेल आता देवेंद्र फडणवीस साहेब बनतील का अजून एखाद नाव जे चर्चेत आहे ते बनेल हे आपल्याला मात्र सांगता येणार नाही अजित पवारांनी पण दावा सोडलाय का कारण अजित पवारांची नेते कालपासून असं म्हणतात की दादा व्हावं ही इच्छा आहे पण महायुती ठरवेल किंवा भाजप ठरवेल मग दादांचाही चान्स गेलाय का असं दादा होत असतील तर मी दादांचं सुद्धा अभिनंदन करेल शुभेच्छा देईल फक्त खरच केलं जाणार आहे का आता आज नाही तर उद्या फक्त आपल्याला थांबायचं आहे बघू काय होतंय आणि जर खरच त्यांना मुख्यमंत्री पद दिलं स्वतः जाऊन पुलाचा गुच्छ मी त्यांना देईल आणि त्यांचं अभिनंदन करेल आणि मी स्वतः त्यांचं दर्शन घेईल माझे काका म्हणून मी पुतण्या म्हणून पार्टी म्हणून नाही पण फक्त पुतण्या म्हणून बाकी काही वेगळं आमदार लागतात एकोणतीस आकडेवारी होते काय ठरले रोहित पवारांचं देखील विरोधी पक्ष नेते अजून बरेच नेते महाविकास आघाडीमध्ये आहेत जे वयाने आणि अनुभवाली माझ्यापेक्षा कितीतरी सिनियर आहेत ठीक आहे कदाचित काही प्रमाणात मी आक्रमक असेल पण जो काही अनुभव आहे तो सुद्धा गणला जातो त्यामुळे आमचा जेव्हा गट केला जाईल ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा एक गट केला जाईल त्याचा एक नेता हा विरोधी पक्ष नेता नक्कीच होऊ शकतो पूर्वी सुद्धा जेव्हा आदरणीय पवार साहेबांचे त्रेचाळीस आमदार हे निघून गेले होते त्यावेळेस इतर पक्षाला विश्वासात घेऊन पवार साहेब हे विरोधी पक्ष नेता झाले होते तशी आता सुद्धा परिस्थिती होऊ शकते पण मात्र ते कोण होणार हे बघावं लागेल असं कोणी करू नये विनंती करतो की जर केंद्रातल्या नेत्यांनी वेगळा काही निर्णय घेतला तुम्ही भाजपचे कार्यकर्ता असला तर या पवित्र भूमीचे म्हणजे महाराष्ट्राचे तुम्ही नागरिक आहात त्यामुळे कुठल्याही पक्षाचं तुम्ही असलं तरी चुकून सुद्धा स्वतःवर रॉकेल नाहीतर तुम्ही पेट्रोल टाकून घेऊ नका शेवटी महाराष्ट्र आहे त्यामुळे पक्ष बाजूला ठेवा उगाच ट्विट करायचं म्हणून कुठेही ट्विट करू नका आणि करायचं म्हणून काय चुकीचं करू नका जर करण्याचा विचार तुमच्या मनामध्ये आला तर फक्त तुमच्या आईवडिलांचा विचार पहिल्यांदा करा नेत्यांचा दुसऱ्यांदा करा कारण का आईवडील हे अशी लोकं आहेत ज्यांनी कष्ट करून तुम्हाला मोठं केलेलं आहे तुम्हाला शिकवलेलं आहे नेते कदाचित आज तुम्हाला ले भारी लय वाटत असतील पण बरेच नेते फक्त आपला वापर करून घेतात काही निर्णय घेण्यापूर्वी आई वडिलांचाच विचार तुम्ही करावा कारण कदाचित भाजप एक वेगळा चेहरा मुख्यमंत्री पदाला पुढे आणू शकतं अशी संभावना नक्कीच आहे महायुतीमध्ये आता एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला वाटणार एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले बाहेर दादांच्या पक्षाला असं वाटणार दादा मुख्यमंत्री झाले पाहिजे आता भाजपमध्ये सुद्धा चाळीस लोकांना असं वाटतं की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे पण असे काही लोक असतील त्यांना वाटत तसं दुसरं कोणीतरी झालं पाहिलं त्यामुळे गटतट पक्षामध्ये पण असतात आणि युतीमध्ये सुद्धा आहेत त्यामुळे आता ते पुढं कोणाला करतात हे आपल्याला बघावं लागेल पण आता ॲब्सुलेट मेजॉरिटी येऊन सुद्धा तुम्ही चार दिवस वाया घालवलेले आहेत महाराष्ट्रात वाट बघत आहेत की जे जे काही आश्वासन आश्वासनं तुम्ही पुढे केलेली आहेत ती आश्वासनं पहिल्या दिवसापासून तुम्ही पूर्ण कराल आम्ही वाट बघतो आणि जनताही वाट बघत आहे म्हणजे जर ईव्हीएम मॅनेज झालं असत तर मग त्यांचं मताधिक्य एक लाखाचं पुढे गेलं असतं असं जर त्यांनी म्हणलं असेल एक तर मी त्यांचं अभिनंदन करतो की तिथं ते निवडून आलेले आहेत आणि मग त्यांचा ई व्ही एम आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका